मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं Shivraj Sir YouTube चॅनलमध्ये. I T I admission दोन हजार पंचवीसचे शेवटचे राऊंड या ठिकाणी, तर I T I प्रवेश अर्ज भरणे ज्याची शेवटची तारीख आता जवळ आलेली आहे त्याबद्दल चर्चा करू आणि स्पॉट ॲडमिशनची स्ट्रॅटेजी आहे पुढची याबद्दलसुद्धा चर्चा या व्हिडिओमध्ये करणार आहोत. तर जाऊ डायरेक्ट डिटेल व्हिडिओकडे. तोपर्यंत तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, ऑल नोटिफिकेशनला क्लिक करा, म्हणजे तुम्हाला सगळ्या नोटिफिकेशन मिळत जातील. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. रोजच्या अपडेटसाठी तुम्ही टेलिग्राम आणि व्हॉट्सअप चॅनलला जॉईन करू शकता. सगळ्याच लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली. तर मित्रांनो, तुमचे मित्र परिवार असतील किंवा तुम्हाला जर अजून ऑनलाईन अर्ज भरायचा असेल, I T आयचं ॲडमिशन हवं असेल तर वीस ऑगस्ट ही शेवटची तारीख आहे. कारण आज तारीख सतरा म्हणजे दोन तीन दिवसच तुमच्याकडे राहिले आहेत. जर तुम्ही अद्याप अर्ज भरला नसेल किंवा तो इतर कन्फर्म करणे, I T आयत जाऊन चेक करणे हे जर प्रोसेस केली नसेल त्याच्यासाठी वेळ दिलेला आहे. वीस ऑगस्ट ही अंतिम तारीख आहे, एवढं लक्षात ठेवा. जर तुमच्या मित्र परिवार किंवा कोणी ॲडमिशन घ्यायची तयारीत असेल आणि त्यांनी अर्ज भरला नसेल त्यांना आठवण करून द्या की वीस तारीख ही लास्ट डेट आहे, यानंतर परत तारीख वाढणार नाही आहे. म्हणजे विशेष फेरी आता चालू आहे, चौदा ते एकोणीस ऑगस्टपर्यंत सदर फेरी चालू राहणार आहे आणि तुम्हाला जे स्पॉट ॲडमिशनसाठी रिक्त जागा ह्या वीस तारीखला दिसणार आहेत. म्हणजे कोणत्या I T आयला किती जागा रिक्त आहेत याची डिटेल तुम्हाला वीस तारीखला मिळणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला स्पॉट ॲडमिशनची स्ट्रॅटेजी म्हणजेच तुम्हाला बावीस तारीख एक अलर्ट ठेवायचा आहे. बावीस आणि तेवीस तारीखमध्ये तुम्हाला काय करायचं आहे, हजेरी लावणे, ऑनलाईन हजेरी लावणे म्हणजे त्याला काय म्हणजे समुपदेशन फेरीकरता नोंदणी करणे. आता याची डिटेल मी याच्यापूर्वीसुद्धा व्हिडिओ टाकला, अपलोड केला आहे, मार्क अटेंडन्स. तर मार्क अटेंडन्स करणे म्हणजेच ऑनलाईन हजेरी लावणे, याच्यासाठी तुम्हाला तारीख आहे बावीस आणि तुम्हाला प्रत्यक्ष ॲडमिशनला जे यायचं आहे ते पंचवीस ऑगस्ट सकाळी आठ वाजल्यापासून सुरू होतं, साधारण दहा वाजेपर्यंत तुम्ही त्या ठिकाणी असणे गरजेचं आहे. याची डिटेल प्रत्येक जागा रिक्त जागांचा तपशील मी वीस ऑगस्टला अपडेट देणार आहे. त्याचबरोबर याच्यापूर्वीसुद्धा काही रिक्त जागा दिलेल्या आहेत त्याचेसुद्धा व्हिडिओ तुम्ही बघून घ्या. जर चॅनलवर जर गेले असाल तर त्या ठिकाणी रिक्त जागांचा तपशीलसुद्धा अपलोड केलेला आहे. आणि इथे तुम्हाला त्यानंतरच्या राऊंड म्हणजे पंचवीस ऑगस्टला जरी संपला राऊंड तरी पुढचे स्पॉट ॲडमिशनसुद्धा चालू राहणार आहेत. ते संस्थेमध्ये डायरेक्ट त्या त्या संस्थेमध्ये अठ्ठावीस ते एकतीस रोज सकाळी दहा ते बारा म्हणजे बारा वाजेपर्यंत तुम्हाला ॲडमिशनसाठी जायचं आहे आणि एक वाजता ॲडमिशन मिळणार आहे. तर असे राऊंड एकतीस ऑगस्टपर्यंत ठेवले जात जात आहेत, त्याच्या पुढेसुद्धा वाढणार आहेत. तरी चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला लिंक मिळत जातील किंवा तुम्हाला अजून एक अपडेट दिलेली आहे. तर बावीस तारीखला तुम्हाला आठवणीत करण्यासाठी आम्ही खाली एक लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर तुम्ही माहिती भरली तर तुम्हाला परत एकदा बावीस तारीखला आठवण करून दिली जाईल की तुम्हाला मार्क अटेंडन्स करायचं आहे. तुम्ही जर लिंकवर माहिती भरली तर तुम्हाला अपडेट मिळतच जातील. तर सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा आहे. काय डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये क कमेंट करा आणि चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you, thank you very much आणि बेस्ट ऑफ लक.